नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे पुन्हा आपली भेट. कसे आहात आपण? इतिहासाचे व्हिडिओ पाहताना पूर्ण पाहत चला. आजचा विषय आहे, संभाजी महाराजांना कुणी मारले? मी राजा महाराज, आपले चॅनल राजा महाराज आपण सबस्क्राईब करता, त्याला शेअर करतात. मी अशीच अपरिचित माहिती आपल्याकडे नेहमी घेऊन येत असतो, त्याला तुम्ही लाईक करता, आपले धन्यवाद. विषयाला हात घालू. काही विद्वानांनी संभाजी महाराजांना सासऱ्यांनी मारले, तर काही विद्वानांनी संभाजी महाराजांना ब्राह्मणांनी मारले असे संशोधन केलेले आहे. आपल्या पूर्वजांचा इतिहास ज्या प्रजेला माहिती नसते अशा राष्ट्राचा भविष्यकाळ अंधारमय असतो आणि ते राष्ट्र लवकर रसातळाला जाते. इतिहास अभ्यास वृत्तीना ज्यांची, अधोगती नित्य घडते तयांची, असोनी बळे नेत्र झाकोनी चाले, जगी राष्ट्र ते मृत्यूपंथेची गेले. आणि हे खरंच आहे. छत्रपती संभाजी महाराजांना कुणी मारले, त्यांना पकडल्यानंतर कुठे नेले, त्यांच्यावर कसे कसे अत्याचार झाले, अत्याचार पाहणारे व लिखाण करणारे कोण होते, या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण या भागात घेऊन येत आहोत. सर्व प्रेक्षकांना सर्वश्रुत आहे, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची हत्या होय, क्रूर हत्या, अमानुष हत्या, दुसरे तिसरे कोणी नाही, औरंगजेबानेच केली. आणि त्याचे जिवंत उदाहरण म्हणजे औरंगजेबाच्या कार्यकाळात निर्माण झालेला फतवा ए आलमगिरी हा ग्रंथ. त्यामध्ये हत्येचा सुद्धा फतवा आलेला आहे. अधिक माहितीसाठी फतवा ए आलमगिरी हा आपला व्हिडिओ पहा, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल. आता मुख्य प्रश्न, छत्रपती संभाजी महाराजांची हत्या याविषयी इतिहासाची पाने चाळत असताना एक गोष्ट लक्षात येते, ती ही की आपल्या मराठी इतिहासात म्हणजे संभाजी महाराजांच्या समकालीन मराठी इतिहासात आपल्या इतिहासकारांनी, संशोधकांनी संभाजी महाराजांच्या हत्येबद्दल काहीच लिहून ठेवलेले नाही आणि याचेच खरे आश्चर्य वाटते. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल, संभाजी महाराजांची हत्या कशी झाली, हे आपल्याला माहिती कसे पडले? तर त्याचे उत्तर आहे, जे लिखाण उपलब्ध आहे ते औरंगजेबाच्या दरबारातील खाफी खान, ज्याचा ग्रंथ आहे मुंतखबुल लुबाबे मोहम्मद शाही, किंवा साखी मुस्तेद खान याचा ग्रंथ आहे मासिरे आलमगिरी, व ईश्वरदास नागर याचा ग्रंथ आहे फुतू हाते आलमगिरी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, ईश्वरदास नागर हा तर काफीर आहे, तो कसा काही सामील झाला? तर त्याचे उत्तरही असे आहे की ईश्वरदास नागर हा औरंगजेबाचा मुख्य न्यायाधीश शेख उल इस्लाम याच्याकडे कारकून म्हणजे लेखनवीस या पदावर कार्यरत होता. आता त्याचा मालक शेख उल इस्लाम जशी माहिती देईल तसं ईश्वरदास नागर तो टिपून घेत. जसे की संभाजी महाराजांना पकडलं, संभाजी महाराजांना कैद झाली, संभाजी महाराजांची हत्या झाली, त्यांना हलाल करून मारलं, अशी तो माहिती फुतुहाते, म्हणजे फुतुहातेचा अर्थ होतो विजय, या पारसी भाषेतील ग्रंथात, ज्याचे मूळ नाव आहे फुतुहाते आलमगिरी, या ग्रंथात ईश्वरदास नागर लिहून ठेवतो. या तीन लेखकांच्या व्यतिरिक्त अन्य चौथा लेखक सापडत नाही. औरंगजेबाच्या पदरी असलेल्या या तीन लेखकांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या अंतिम क्षणाबद्दल व त्यांच्या हत्येबद्दल लिहून ठेवले आहे. आणि विशेष म्हणजे त्यांचे साहित्यही उपलब्ध आहे. त्यात मराठी अनुवाद झालेले आहे, हिंदी अनुवाद झालेले आहे आणि इंग्रजीमध्ये सुद्धा अनुवाद झालेले आहे त्याचे. आता तुम्ही म्हणाल असे कसे? शिवकाव्य, कवी पुरुषोत्तम पंडित, सिद्धांत विजय, आबा पारसनीस किंवा मल्हार रामराव चिटणीस बखर यामध्ये सुद्धा संभाजी महाराजांचे संदर्भ सापडतात की. तर मित्रांनो, ही साधने संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर बराच काळानंतर लिहिण्यात आली. चिटणीस बखर तर संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 122 वर्षांनी लिहिण्यात आली. आता एक साधा विचार करा, औरंगजेबाच्या दरबारात त्याचे लेखनीस असतील की आपले लेखक असतील? पाकिस्तानचं इंटेलिजन्स ब्युरो आहे, आपले लोक असतील की त्यांचे लोक असतील? तिथे आपल्या लोकांना स्थान नाही. तशीच ही औरंगजेबाची छावणी आहे. लोक त्याला सुलभ शौचालय समजतात काय की 10 रुपये देऊन काम करून घ्या म्हणून? ती औरंगजेबाची छावणी आहे. त्याच्या छावणीचे वर्णन इटालियन प्रवासी डॉक्टर जॉन फ्रान्सिस जेमिली कॅरेरी यांनी लिहून ठेवले आहे. छावणीचा विस्तार 30 मैलपेक्षा जास्त होता, म्हणजे 17-18 किलोमीटर उभी आडवी पसरलेले चालते बोलते शहर. आणि एवढ्या मोठ्या छावणीमध्ये बादशाचा तंबू मध्यभागी राहतात, त्याला गुलाल बहार म्हणायचे. आणि एवढ्या लोकांना पाण्याची गरज लागते म्हणून ती नदीकाठी छावणी असायची. तुळापूर हे कोतवालीचं क्षेत्र आहे, म्हणजे छावणीत कोणी गद्दारी केली किंवा शिक्षा द्यायचं असेल तर कोतवालीत आणे. आता मोगलांचे हे साहित्य शिव्यानी भरलेले आहे, त्यांची ती मानसिकता आहे, आपण ती सहन करायची. आणि यालाच म्हणतात हिंदू सहिष्णुता. कारण सर्व धर्म समभावाचा ठेका आम्ही हिंदूंनीच घेतलेला आहे, म्हणून आम्हाला सासरा दिसतो, ब्राह्मण दिसतो, काय काय दिसतात. असो, आता येऊ मुख्य मुद्द्यावर. साकी मुस्तेद खान याच्या मासिरे आलमगिरीत तो म्हणतो, दस्तगीर शुदन ये संभा ये शिकावत आमा व बयासा रसीदन ए आन जहन्नम मावा. अदृश्य विश्वामधली आनंदी वार्ता, नीच संभाला अटक. जे विजयी संगीत ऐकण्यासाठी मुसलमानाचे कान आतुर झाले होते. बंडाळी बुडाली, सैतान कैद झाला. आता लवकरच बादशाह त्याला मृत्यूदंड देऊन राक्षसी काफीर संभाला नरकात ढकलेल. कोण? औरंगजेब. संभाचे शिर्के कुटुंबाशी वैर झाल्यामुळे ते रायरीवरून खेळण्यास गेले. कुटुंबाशी समेट घडून ते संगमेश्वरला गेले. इथे शिर्के कुटुंबाचा उल्लेख आहे, पण कोणता शिर्के याचा उल्लेख नाही. दुसरे वैर मिटून संभाजीराजे संगमेश्वरला गेले असे साकी मुस्तेद खान म्हणतो. हेही प्रेक्षकांनी लक्षात घ्यावं. 25 हजारी शेख निजाम हैदराबादी, ज्याला पदवी मिळाली मुकर्रब खान, कोल्हापूरवरून 40 कोस संगमेश्वर पर्यंत गेला. आता लक्षात घ्या, त्याच्या हेराने तशी त्याला बातमी दिली व त्याला मार्ग दाखवला. इथेही शिर्के परिवाराच्या कुठल्याही सदस्याचा संदर्भ येत नाही, सासऱ्याचा तर येतच नाही. कोल्याच्या वृत्तीचा संभा कलशाच्या हवेली रूपी बिळात लपला तिथे संगमेश्वरला. म्हणजे Sambha concealed himself in a hole in the mansions of Kavi Kalash. Mukarrab खानाचा मुलगा इखलास खानाने त्या नीच माणसाच्या केसाला धरून ओढत खानाच्या हत्तीपाशी आणले. कोणी? इखलास खानाने. हिंदी तर्जुमा असा आहे, संभा को उसके मुसाहिब कवि कलश समेत जहन्नुम का रास्ता दिखाने के लिए खान के हाथी तक घसीटता ले आया. कौन? इखलास खान. बादशाह के इकबाल से उस काफिर का कोई मददगार कुछ हाथ पांव नहीं मार सका. बादशाह ने बड़े गुस्से से और कुरान मत के तासुब से हुक्म दिया कि उस गुमराह को 2 कोस से तख्ते कुलाह करके और मजह के कपड़े पहनाकर तकलीफें देते हुए ऊंट पर सवार करके, हे सर्व लिहिलेलं आहे, ऊंट पे सवार करके संभा को लाबे से, जिसे देखने से मुसलमानों को खुशी, शब्बे बारात महसूस हो, उस बेदीन का फसाद करना और मुसलमानों के शहरों को लुटना उसके जिंदा रखने से बड़ा हुआ था. इसलिए लक्षात घ्या, शरीयत वालों, काजियों और मुफ्तियों के फतवा और अमीर वजीरों की सलाह से उसको मारना वाजिब ठहरा. इसलिए कवि कलश समेत काफरों को तलवार से मारा गया. कशाने मारलं? तलवार से मारा गया, हे स्पष्ट लिहिलेलं आहे. औरंगजेबाची छावणी 15 फरवरी 1689 म्हणजे 5 जमाद उल अव्वल 1100 अकलूज वरून बहादूरगडास हलवली. मुकरब खानाने संभाजी महाराजा संगमेश्वर येथून 302 किलोमीटर अंतर कापून संभाजी महाराजास मुकरब खानाने बहादूरगडास आणले. काय परिस्थिती निर्माण झाली असेल संभाजी महाराज, लक्षात घ्या. संभा काफीर तख्ता कुल आन महबोज जिदान घवायत व नाकामी म्हणजे अपयश व दुर्भाग्याच्या जाळ्यात अडकलेला बंदिवान. मराठीमध्ये भाषांतर झाले दुर्भाग्याच्या जाळ्यात. काय अवस्था संभाजी राजांची, कोणी दगड मारले, कोणी घाव दिले, रक्तबंबाळ संभाजी राजे, विदूषकाचा पोशाख, लाकडी टोपी, घुंगरू लावलेली, अंगावर तख्ता कुलाह ई जंगुला म्हणजे लोखंडी साकळ्याने बंदिस्त केलेले संभाजी महाराज. औरंगजेबाने अल्लाची प्रार्थना केली, कामयाबी मिळाली म्हणून दूरदर्शी नेत्रातून ईश्वरी चमत्काराचे अश्रू वाहू लागले. कुलाह गोशा बरे आसमान बरीन, हुनु जज तवाजो शरश बर जमीन. ज्या बादशाचे मुकुटाचे टोक आसमानाला भिडलेले आहे तो आज अल्लाच्या आराधनेमध्ये लीन आहे. संभाजी महाराजांना पकडून आणल्याबद्दल या अप्रतिम सेवेसाठी अनेकांचे सत्कार, त्यांना बक्षिसे, पदव्या वाटण्यात आल्या. मुकरब खान जो प्रमुख होता त्याला खान ए जमान फतजंग ही पदवी दिली. 50,000 रुपये रोख, जगमगीत अंगरखा, रत्नजडीत खोगीर, सोन्या चांदीने साज चढवलेला घोडा, एक रत्नजडीत कट्यार, एक रत्नजडीत धोप आणि विशेष म्हणजे 7,000 सैन्याची स्वाराची वाढ अशी मुकरब खानाची बढती झाली. या पदव्या वाटप कार्यक्रमात एकही शिर्के परिवाराचा सदस्य नाही, सासऱ्याचे तर नाव नाहीच नाही.
प्रेक्षकांनी ही गोष्ट लक्षात घ्या, गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के एकाही सदस्याचा उल्लेख नाही. लांबलचक यादी आहे. इखलास खान, त्याला खान ए आलम ही पदवी उपाधी मिळाली. शेख मिरान, इखातीस खान किंवा इखतराम खान असे अनेकांची भरभरून यादी दिलेली आहे. काय काय दिलंय, कोणाला अंगरखा दिलाय, कोणाला रत्नजडित कट्यार दिलेली आहे, कोणाला घोडा दिलाय, सर्व वर्णन आहे. 3 मार्च 1689 म्हणजे 21 जमाद उल अव्वल 1100 बादशाह कोरेगावला आला. मुशरीफ बदकेश जन्नुम नसीब काफिर संभा हरबी कातिउल तारीख सोमवार 11 मार्च 1689 29 जमाद उल अव्वल 1689 ला कवी कलश समवेत काफिराचा मुलगा नरकात गेला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा नरकात गेला. खापी खान मुंतखबुल लुबाब मध्ये लिहितो, अय राजा अज दीदन तू बादशाह आलमगीर राबा चुनान फरु हशमत ताकत तख्त नशीनी न मानद बबी इख्तियार गस्ताज बरायत आजमी तू अज तख्त बरखास्ता फरवद आमद. संभाजी महाराजांनी काय शिव्या दिल्या असतील, म्हणजे परिपूर्ण मराठी भाषेत, अस्सल मराठी भाषेत शिव्या दिल्या, जे ऐकून मुघलाचे कान लाल झाले. आलमगीर ने हुक्म फरमाया, इस दोनों की जबान मुंह से निकाल कर गालियां देने से बंद करे, फिर आग पपाटों से निकाल ले, इसके साथियों के साथ तकलीफ देकर मार डाले. संभा और कवि कलश के चेहरों की खाल में भूसा भरकर दक्कन के बड़े शहरों में जाए, इन जालिमों की सजा यही है. काय लिहिलंय बघा, हे प्रत्येक याचं वर्णन लिहिलेलं आहे. मित्रांनो, हाच तो खापी खान आहे जो आपल्या ग्रंथात लढाईत शत्रूकडील कुराण सापडले तर शिवाजी राजे ते मानाने परत करत असा लिहित होता. आता त्याची मानसिकता पहा. हे सर्व लेखक एक नंबरचे हरामखोर आहेत, एक नंबरचे, कारण यांना इस्लाम शिवाय दुसरं दिसत नाही. शेख उल इस्लामचा कारकून ईश्वरदास नागर फुतुहात आलमगीर मध्ये लिहितो, बादशाहच्या आज्ञेवरून इखलास खान व बहादूर खान यांनी संभा, कवी कलश व इतर सर्वांची उंटावरून धिंड काढली.
व सर्वांना हलाल करून मारण्यात आले. अल्हम्दुलिल्लाही अला कुली हालीन. किती अत्याचार झाले असतील विचार करा. आता आपल्या संभाजी राजांची काय अवस्था असेल? कोणी दगड मारले, कोणी दगड मारून डोकं फोडलं, तलवारीनं घाव दिले. रक्तबंबाळ संभाजी राजा, अरे 32 मन वजनाच्या सुवर्ण सिंहासनावर विराजमान होणाऱ्या एका अभिषिक्त सम्राटाला, छत्रपतीला आसन रहित अशा हुंटावरून विदुषी पोशाख घालून धिंड काढणे हे किती हलक्या आणि नीच मनोवृत्तीचे कृत्य आहे. पण ते इस्लामने केले. रॉबर्ट आमच्या साहित्यात नोंद येते, मुघलांच्या छावणीतील बातमी, मोगली सैन्याने संभाजीला पकडून हुंटावरून त्यांची धिंड काढली, त्यांचे डोळे काढले, शरीराचे तुकडे तुकडे करून शिरच्छेद केला. Sambhaji and his minister Kavi Kalash were blinded with red hot irons as part of their tortures. They were later executed by beheading on March 11, 1689 at Tulapur on the bank of the Bhima River, Bhaga River, Indrayani River, नदीकाठीस. Sambhaji and Kavi Kalash were captured in February 1689 by the Mughal forces of Mukarrab Khan. They were humiliated by being dressed their buffoon mounted as a camel and parade through the Mughal camp, Sangameshwar to Bahadurgarh and Bahadurgarh to Koregaon. They were presented to Empire Aurangzeb, after which they were blinded with hot irons. Their torture continued for a period around 40 days. Finally, their limbs were hacked off one by one, and their remains were thrown into the river. तुकडे तुकडे केले आणि सर्व नदीमध्ये टाकले. ज्यांनी संभाजी चरित्राचे संशोधन करून संभाजीचा सत्य इतिहास जगासमोर आणला, ते इतिहासकार संशोधक वासुदेव सीताराम बेंद्रे संभाजी चरित्रात पान क्रमांक 665, 66, 67, 68, 69 वर लिहितात, 11 मार्चला संभाजी राजास हलाल करून ठार मारले.
शीर कापून त्यांचे प्रदर्शन करून हिंदूत घबराट उत्पन्न करण्याचा प्रयत्न केला. मुघलांचं पहा कसे धोरण आहे. मुसलमानाची मानसिकता आजही हिंदू समाजाला कळली नाही. अरे किती किती क्रूरपणे हालहाल करून त्यांना मारण्यात आलं. चित्रपट बघून 2 मिनिटं रडणारे हिंदू काय संभाजी बलिदान मास पाहतील हो? औरंग्याचे गुणगान करणारे नेते मंडळी एक वेळ आमदारांना कापा म्हणतील, पण महाराष्ट्राच्या उरावर औरंगजेबाची कबर जेसीबीने हटवा आणि टाका पाण्यात म्हणणार नाही. इथे नेत्यांची जीभ आणि असेच लोक सासऱ्याने मारले, ब्राह्मणाने मारले असा जावई शोध लावत असतात. शेवटी मारेकरी औरंगजेब होता, त्याची असल नसल फसल या महाराष्ट्रातून पुसल्या गेली पाहिजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना हीच खरी श्रद्धांजली ठरेल. आपली आज्ञा घेतो. जय शिवराय.